शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत होता की आम्हाला मका पिकाला खत व्यवस्थापनाबद्दल माहिती द्या, मकाला कोणता पहिला डोस आणि दुसरा डोस कोणता द्यायचा याच्याबद्दल त्यामध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मका पिकाला खत व्यवस्थापन करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपलं मका पीक हे खादड पीक असतं, म्हणजे जेवढ्या प्रमाणात तुम्ही मकाला खतं द्याल तेवढी अपटेक करण्याची क्षमता तुमच्या मका पिकामध्ये असते आणि भरघोस उत्पन्न पाहिजे तर भरपूर खतं दिलेली असेल तर निश्चित जास्तीत जास्त फायदा होईल. चांगल्या उत्पन्नासाठी अंतर योग्य ठेवणं, खत व्यवस्थापन आणि योग्य वाण या तीनच गोष्टी त्यामध्ये महत्त्वाच्या आहे. याच्यामुळे ह्या गोष्टींवरती तुम्ही जास्त फोकस करा, जेणेकरून तुम्हाला मकाचं चांगलं उत्पन्न अगदी पन्नास क्विंटलपर्यंत सुद्धा शेतकरी भरपूर त्यामध्ये उत्पन्न वगैरे काढत असतात. आणि यावर्षी जर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मकाचं क्षेत्र सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त मका उत्पादक शेतकरी त्यामध्ये तयार झालेला आहे. तर आता मकाला खत व्यवस्थापन देत असताना एकतर मकाला जास्त फॉस्फरस आणि जास्त नत्र या दोन घटकांची सर्वात जास्त त्यामध्ये गरज लागत असते. तर मकाला खत व्यवस्थापन करत असताना पहिला डोस आणि दुसरा डोस असे दोन डोस आपल्याला द्यायचा आहे. पहिला डोस देत असताना ज्यावेळेस तुमची मका दहा ते पंधरा दिवसांची म्हणजे पंधरा ते वीस दिवसांची त्यावेळेस द्यायचा आहे आणि एक दुसरा डोस त्यामध्ये पस्तीस ते चाळीस दिवसांच्या आसपास द्यायचा आहे. पहिल्या डोसमध्ये तुम्ही वापरत असताना दहा सव्वीस सव्वीस याचा वापर करू शकता किंवा त्यामध्ये डी ए पी खत असेल डी ए पी खताचा त्यामध्ये वापर करू शकता. हे दोन्हीपैकी कोणतंही एक घ्या, त्यामध्ये चौदा पस्तीस चौदा पंग असेल ते वापरू शकता, आठ एकवीस एकवीसचा देखील वापर करू शकता किंवा नऊ चोवीस चोवीसचा देखील वापर करू शकता. कोणते खत घ्या, याच्या घेत असताना दोन बॅग घ्यायचे आहे. युरिया आपल्याला घ्यायचा आहे एक बॅग आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला वापरत असताना त्यामध्ये एखादं त्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटची किट वगैरे म्हणा किंवा एखादं मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला त्यामध्ये वापरायचं. अशा प्रकारे हा पहिला खताचा डोस त्यामध्ये सुरुवातीला द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो एक दुसरा खताचा डोस द्यायचा आहे. दुसऱ्या खताच्या डोसमध्ये वापरत असताना आपल्याला अमोनियम सल्फेटचा त्यामध्ये वापर करायचा आहे. दुसऱ्या डोसला बाकीचे काही त्यामध्ये घटक वगैरे द्यायची गरज नाही. अमोनियम सल्फेट घ्या, जेणेकरून नत्र जे आहे हे तुमच्या पिकाला जास्त दिवसांपर्यंत मिळत राहील युरियाच्या तुलनेमध्ये. अमोनियम सल्फेट हे देत असताना त्यामध्ये एक बॅग घ्यायची आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला झिंक सल्फेट वापरायचा आहे, कारण दुसऱ्या खताच्या डोसमध्ये कंस चांगले भरण्यासाठी झिंकचा खूप महत्त्वाचा रोल आहे. तुम्ही झिंक सल्फेट वापरा किंवा जे ऑक्साईड फॉर्ममध्ये झिंक येतं हे तुम्ही अमोनियम सल्फेटला जर चोळून जर दिलेलं असेल त्यामध्ये झिंक ट्रॅक आहे किंवा त्यामध्ये झिंक विटा पण त्यामध्ये येतं, वेगवेगळे जे झिंक ऑक्साईड फॉर्ममध्ये येतात एकोणचाळीस टक्क्यावालं हे त्यामध्ये अडीचशे एम एल तुम्ही जे काही अमोनियम सल्फेट असणार त्याला चोळून जरी टाकलं तरी पण चालेल. जर ते नाही मिळालं तर झिंक सल्फेट पाच किलो अशा प्रकारे हे खत मिक्स करून आणि सोबत त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो, जेणेकरून स्वस्तात अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन होईल. अशा प्रकारे हा खताचा डोस त्यामध्ये देऊ शकता, जेणेकरून जास्तीत जास्त फायदा होईल. सुरुवातीला सांगितलेला आणि दुसरा असे दोन डोस जर दिलेले असेल तरी सुद्धा तुमचं मकाचं भरघोस उत्पन्न यायला फायदा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो यावर्षी मकाचा तुम्ही कोणता वाण केलाय खाली कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मका उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.